नमस्कार. आता अर्णवने ईश्वरीला मोठी ऑर्डर दिलेली असते आणि लावण्याला ते आवडत नसतं. लावण्या म्हणते, काही झालं तरी ही ऑर्डर त्या ईश्वरीची कंप्लीट होता कामा नये. म्हणून ती एका माणसाला सांगते, काही झालं तरी ती ऑर्डर अर्णवपर्यंत पोचता कामा नये, ती ऑर्डर कंप्लीट होता कामा नये. ती माणसं कामाला लावते. तर इकडे आता एवढी मोठी ऑर्डर आली म्हणून सुप्रिया आणि घरातले सर्व जयू आत्या वगैरे खूप खुशीत असतात, कारण आता आपल्याला काम मिळालं, याचे भरपूर पैसे मिळतील म्हणून सर्वजण आता ती तयारी करतात. आणि आता शुभारंभ करणार मिठाई करायला म्हणून सुप्रिया अर्णवला बोलवते आणि अर्णवला बोलते की अर्णव सर, तुमच्या हातूनच याचा शुभारंभ होऊ दे, तुम्ही नारळ फोडा. तेव्हा अर्णव तो नारळ घेतो आणि ईश्वरीच्या हातात देतो आणि म्हणतो, मिस इंदोर तू फोड, तुझ्या हातून या शुभ कार्याला सुरुवात होते. तेव्हा ईश्वरी म्हणते, काय मी? तेव्हा अर्णव बोलतो, हो. आता सुप्रिया अर्णवकडे बघतच राहते, कारण त्याने एवढा मोठा मान हा ईश्वरीला दिलेला असतो. आता ईश्वरी नारळ फोडते, सर्वजण गणपती बाप्पा मोरया असं म्हणतात आणि आता अर्णव खूपच खुश असतो, कारण आता सर्वजण ती मिठाई बनवणार आणि ती ऑर्डर घेतली आहे आणि आता ती कंप्लीट होणार, म्हणजे काही पैसे आता इंदोरला मिळणार. मिस इंदोरला पैशाची गरज आहे आणि तिला पैसे मिळावेत म्हणूनच हे अर्णवने केलेलं असतं. आता अर्णव निघून जातो आणि ह्या सर्वजणी आता मिठाईची तयारी करत असतात, मिठाई बनवत असतात आणि आता मिठाई सगळी तयार होते आणि आता सर्वजण बॉक्स पॅकिंग करतात आणि आता ऑर्डरसाठी ईश्वरी आणि नमू ते घेऊन निघालेले असतात. आता दोघेही सगळं ऑर्डर रिक्षात भरतात आणि समोरून लावण्याची माणसं येतात आणि म्हणतात, कुठे घेऊन चालला आहात हा माल? हा माल आम्ही पोचू देणार नाही. तेव्हा ईश्वरी त्यांना चांगलीच दोन हात करते आणि तो माल बरोबर अर्णवपर्यंत पोहोचवते. अर्णव तो माल बघून खूपच खुश होतो. अर्णव म्हणतो, तू ऑर्डर पूर्ण केलीस, तू सगळी मिठाई जशीच्या तशी फ्रेश घेऊन आली आहेस, काय वास सुटला आहे इंदोरी मिठाईचा, घमघमाट एकदम. आता लावण्या ते बघतच बसते आणि लावण्या लगेच आपल्या माणसांना फोन करते आणि विचारते, काय झालं, ऑर्डर पोहोचवली शेवटी तिने, तुम्ही काय बांगड्या घातल्यात की काय, काय करत होतात तुम्ही? तेव्हा ते म्हणतात, नाही हो मॅडम, ती पोरगी जाम डेंजर होती, तिने आम्हाला चांगलं चोप चोप चोपलं, काट्या लाट्यांनी चोपलं आहे. तेव्हा आता लावण्या खूपच रागावते, तिचा जळफळाट होतो आणि ती म्हणते, ठेवा फोन, एकही पैसा तुम्हाला या कामाचा मिळणार नाही आणि फोन ठेवून देते. आता अर्णव खूपच खुश झालेला असतो. आता ईश्वरी आणि नम्रता तिथेच उभ्या असतात. अर्णव तिला एक चेक देतो आणि म्हणतो, हे घे मिस इंदोर, तुझ्या पहिल्या कामाची पहिली कमाई. ते बघून आता ईश्वरीला खूपच आनंद होतो. नम्रता आणि ईश्वरी तो चेक घेतात आणि घरी येतात. घरी येऊन तो आत्याच्या हातात देतात आणि म्हणतात, हे घे आत्या, आपल्या कामाची पहिली कमाई. आता आत्यासुद्धा खूपच खुश होते, एवढा मोठा चेक, एवढे पैसे पहिल्यांदाच मिळाले. आत्या लगेच देवाजवळ ठेवते आणि देवाजवळ साखर ठेवते. सर्वजण खूपच खुश असतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.